Lokvani news, जनसामान्यांचा आवाज. छत्तीसगडमधील बिजापूर गावात घडलेल्या पत्रकार स्वर्गीय मुकेश चंद्राकर यांच्या निर्घृण हत्येचा पत्रकार संरक्षण समिती देगलूरनं तीव्र निषेध व्यक्त केला आहे. या प्रकरणात दोषींना फाशीची शिक्षा देण्यात यावी आणि स्वर्गीय पत्रकार मुकेश यांच्या कुटुंबियांना तात्काळ आर्थिक मदत करण्यात यावी, अशी मागणी समितीनं केली आहे. पत्रकार स्वर्गीय मुकेश चंद्राकर यांनी खराब रस्त्यांच्या निर्मितीतील भ्रष्टाचार उघड केला होता. या सत्य बातमीमुळे संबंधित मृतदेह कंत्राटदाराच्या आवारातील सेप्टिक टँकमध्ये आढळून आला असून तपासादरम्यान मृतदेहावर वार केल्याचं स्पष्ट झालं आहे. पत्रकार संरक्षण समितीने गृहमंत्री अमित शहा यांना निवेदनाद्वारे पुढील मागण्या केल्या आहेत. स्वर्गीय मुकेश चंद्राकर यांच्या हत्येप्रकरणी दोषींना जलदगती न्यायालयातून फाशीची शिक्षा देण्यात यावी. देशभरात पत्रकारांच्या संरक्षणासाठी तातडीनं पत्रकार संरक्षण कायदा लागू करावा. स्वर्गीय चंद्राकर यांच्या कुटुंबियांना भारत सरकारकडून तातडीनं आर्थिक मदत उपलब्ध करून द्यावी. पत्रकार संरक्षण समितीनं चेतावणी दिली आहे की जर मागण्या मान्य झाल्या नाहीत तर तीव्र जनआंदोलन छेडलं जाईल. पत्रकारांच्या सुरक्षिततेसाठी कठोर उपाययोजना करण्याची गरज असल्याचं समितीनं नमूद केलं आहे. या निवेदनावर शेख असलम तालुकाध्यक्ष, मिलिंद वाघमारे सचिव, धनाजी देशमुख कार्याध्यक्ष, तौहिद काझी कोषाध्यक्ष, गजानन टेकाळे संघटक, मनोज बिरादार सहसचिव, धनाजी जोशी प्रसिद्धी प्रमुख, गजानन शिंदे सहकोषाध्यक्ष, तसेच विशाल पवार राज्य उपाध्यक्ष प्रेस सेवा पत्रकार संघ, सय्यद समी, अनिल पवार, जैनुद्दीन पटेल आदी पत्रकारांच्या स्वाक्षऱ्या आहेत व यासह अनेक पत्रकार व नागरिक यावेळी उपस्थित होते.
छत्तीसगड येथील बिजापूर या छोट्याशा गावातील एका पत्रकाराच्या निर्घृण हत्या करण्यात आली. या पत्रकाराने एका रस्त्याच्या रोडवरील कामाबद्दल त्यांनी आक्षेप घेऊन त्यांच्या वार्तातून वार्तांकन केले होते. याच्या विरोधात तेथील कंत्राटदाराने त्याची निर्घृणपणे हत्या केली आणि तो विशेष म्हणजे त्याचा कट रचून त्या ठिकाणी त्यांची हत्या करण्यात आली. अशा भारतामध्ये अनेक पत्रकारांच्या वेगवेगळ्या पद्धतीने हत्या केली जातात. जर लोकशाहीच्या चौथ्या आधारस्तंभाची जर हत्या होत राहिली तर हा भारत देश कुठेतरी परतंत्राच्या मार्गाने जात आहे असं सांगायला काही हे नाही. त्याबद्दल आम्ही आज देगलूर येथे उपजिल्हाधिकारी मार्फत पत्रकार संरक्षण समिती यातर्फे निवेदन देऊन आम्ही याचा जाहीर निषेध करतो.
इलेक्ट्रॉनिक मीडिया असोसिएशनच्या वतीनं प्रथम त्या पत्रकाराची अमानुषपणे हत्या करण्यात आली त्यांना श्रद्धांजली देतो. तसेच आज पत्रकारावर अनेकदा हल्ले होत आहेत. ते पत्रकार जीवाची आपल्या मूळबाळाची पर्वा न करता आज रात्र अहोरात्र ज्या सत्यासाठी भांडतात त्या सत्याचा खून करण्यात आला आहे आज. आणि त्याचप्रमाणे आज देगलूर पत्रकार संघाच्या वतीनं त्यांचा जाहीर निषेध करतो व त्यांना जे आरोपी आहेत त्यांना कठोर ती कठोर शिक्षा झाली पाहिजे व त्याला फाशी शिक्षा झाली पाहिजे असं देगलूर इलेक्ट्रॉनिक मीडियाच्या वतीनं मी जाहीर निषेध करतो.
मी या घटनेचा निषेध करण्यासाठी उपजिल्हा अधिकाऱ्यांच्या मार्फत राष्ट्रपती, त्याचबरोबर गृहमंत्री आणि सर्व जे काही यामध्ये समाविष्ट होणारे जी यंत्रणा आहे त्या यंत्रणांना विनंती करू इच्छितो की गेली अनेक वर्ष पत्रकारितेला निर्घृण हत्या करण्याचं काम या देशातील काही निकृष्ट दर्जाच्या लोकांच्या मार्फत होत आहे. पत्रकार हा जनतेचा माणूस असतो, मुळामध्ये तो जनतेचे प्रश्न मांडण्याचं काम करतो, परंतु पत्रकार हा वैयक्तिक आमच्याशी वैर करतो असं अनेकांना वाटतं आणि त्यातूनच अनेकांची हत्या होते. छत्तीसगड येथे झालेली जी घटना आहे त्यांनी रस्त्याचं काम म्हणजे जनतेला त्या रस्त्यावरून जायचं असतं, जनतेच्या हिताचं काम तो पत्रकार करत असतो, परंतु त्याच पत्रकाराला वैयक्तिक वाद स्वतःचा समजून किंवा त्या पत्रकाराने तसं करू नये म्हणून त्या एका पत्रकारांची हत्या करण्यात आलेली आहे आणि ती हत्या केवळ एका पत्रकाराची नाही तर लोकशाहीची हत्या आहे. आणि त्यामुळे आम्ही सर्व पत्रकार बांधव, पत्रकार संरक्षण समिती देगलूर, त्याचबरोबर इतर आमच्या संघटना आणि सर्व पत्रकार बांधवाच्या माध्यमातून इलेक्ट्रॉनिक मीडिया असेल, प्रिंट मीडिया असेल, या सगळ्यांनीच एकत्र येऊन या घटनेचा जाहीर निषेध करीत आहोत. आणि येणाऱ्या काळामध्ये अशा घटना होऊ नये आणि अशा घटना घडल्यास तर त्यावरती त्या सगळ्या संघटना, पत्रकार संरक्षण समितीसह अनेक संघटना निश्चितच कठोर पद्धतीनं एक जनआंदोलन आम्ही छेडण्याचं काम करू आणि अशा घटना होणं म्हणजे देशाच्या बाबतीत निर्लज्जपणाचं लक्षण आहे असं मला प्रामाणिकपणे वाटतं. धन्यवाद.
प्रथम मी पत्रकार संरक्षण समितीचा देगलूर तालुका अध्यक्ष या नात्याने छत्तीसगडमध्ये बिजापूर या गावात ज्या मुकेश नावाच्या पत्रकाराची हत्या झालेली आहे त्या हत्येचा सर्वप्रथम मी पत्रकार संरक्षण समिती देगलूरचा तालुका अध्यक्ष या नात्याने त्या घटनेची निंदा करतो, जाहीर निषेध करतो. आणि आमच्या आज देगलूर पत्रकार संरक्षण समितीतर्फे व देगलूर येथील सर्व पत्रकारांच्या वतीने आम्ही उपजिल्हाधिकारी मार्फत महा गृहमंत्री यांना एक निवे निवेदन दिलेलं आहे की मुकेश यांच्या परिवाराला त्यांची मुकेशची जी हत्या करण्यात आलेली आहे त्या आरोपीला तात्काळ फाशीची शिक्षा देण्यात यावी व मुकेश यांच्या परिवाराला काही ना काही शासनाने आर्थिक मदत करून त्यांना एक आधार देण्यात यावा अशी आमची मागणी आहे. आणि जर ही मागणी शासनामार्फत जर पूर्ण होत नसेल तर आम्ही पत्रकार संरक्षण समितीतर्फे लवकर लवकरच एक जन आंदोलन उभा करू असंच मी एवढं सांगतो. आणि या हत्येचा मी पुन्हा एकदा तीव्र निषेध व्यक्त करतो.
आजच लोकवाणी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा.